नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता सत्या धूमकेतूवरती खूपच भडकलेला असतो. आता मात्र हे सगळं बघून निरूपाला खूपच मज्जा येत असते. तेव्हा ती रवीला मुद्दामहून म्हणू लागते, अरे रव्या, हे समजा काय चालू आहे? तेव्हा रवी म्हणू लागतो, ए आई, उगाच नाटक करू नको, तुला सगळं काही माहीत असूनही विचारतेस का तू? त्याच वेळेस आता इकडे मीरा सत्याला म्हणू लागते, अहो तुम्ही शांत व्हा, प्लीज माझं ऐकून घ्या. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू तू फक्त मला एकच उत्तर दे, त्या सुजित कुमारने माझ्या गाडीत दारूच्या बाटल्या ठेवल्या होत्या, हे तुला ठावं होतं की नाही? मला फक्त माझ्या प्रश्नाचं उत्तर हवंय धूमकेतू, पटकन सांग, खरं बोल धूमकेतू. आता मात्र मीरा हो म्हणू लागते. त्याच वेळेस सत्या आता जोरदार दिवशी धूमकेतू असे ओरडतो आणि जोरात भांडे फेकू लागतो. आता मात्र मीरा खूपच घाबरलेली असते. तेव्हा सत्य म्हणू लागतो, का असं केलं धूमकेतू, का लपवलं तू माझ्याशी, माझ्याशी असं खोटं का वागली धूमकेतू? तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा तुम्ही शांत व्हा, मी तुम्हाला समजा काही सांगते, प्लीज तुम्ही शांत होऊन सगळं काही ऐका ना, तुम्ही बाहेर बसा बरं, मी तुमच्यासाठी चहा घेऊन येते. असे म्हणून आता मीरा चहा करू लागते. त्याच वेळेस सत्या ते चहाचं पातेलं जोरदार दिशी खाली फेकतो आणि आता पटकन गॅस उचलून फेकणार ते सुधाकर भाऊ घरात आलेले असतात. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ निरूपाला म्हणू लागतात, अगं निरूपा, हे समजा काय चालू आहे, कसला आरडाओरडा आहे हा? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, अहो काय नाही, तुमचा मुलगा आणि सून नाही का ते रेल्वेच्या रुळावरती चढण्याचा प्रयत्न करताय, त्यांची गाडी रुळावर येते ना. आता मात्र लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्यजित काय चालू आहे, हे सगळं थांबव. त्याच वेळेस सत्या लगेच तो गॅस फेकणार तेच लगेच आपल्या बापाचा आवाज ऐकून सत्यजित थांबतो आणि इकडे बाहेर येतो. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे सत्यजित काय झाले नेमकं, तू एवढा का रागवलाय ते सांगशील का? तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, अरे बाप, तुझी ती लाडकी सून आहे ना, तू तिलाच विचार नेमकं झालंय का, ती का अशी वागली? आता मात्र सुधाकर भाऊ लगेच मीराला आवाज देतात आणि बाहेर बोलवतात. मीरा ही रडत रडत इकडे किचनमधून हॉलमध्ये आलेली असते. आता मात्र निरूपा सर्वजण तिथे तयार होऊन भांडणं ऐकण्यासाठी खूपच खुश असतात. पंकज मात्र निरूपाकडे बघत हसत असतो. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, अरे बाप, ही बाई माझ्याशी खोटं वागली, खोटं, साप फसवलं या बाईने. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे पण नेमकं झालंय तरी काय, तुम्हाला सांगशील का? तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, अरे बाप, सांगण्यासारखं असं काय उरलंय, आता सगळं संपलंय. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, हे बघ सत्यदा, उगाच तू कसलाही बाऊ करू नको आणि वहिनीची यात काहीही चूक नाही, हे सगळं तिने तुझ्या भल्यासाठी केलंय. तेव्हा लगेच आता सत्याला सुधाकर भाऊ शांत करत असतात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अरे बाप, मी उभ्या आयुष्यात बायकांवरती कधीही विश्वास ठेवला नाही. मला वाटत होतं की बायका खरंच चांगल्या नसतात, पण माझं जेव्हा लग्न झालं आणि ही धूमकेतू माझ्या आयुष्यात आली ना, तेव्हापासनं मला असं वाटायला लागलं की सगळ्याच बायका ह्या निरूपासारख्या नसतात. एखादी बायको वेगळीही असू शकते, एखादी बाई खरंच खूप चांगलीही असू शकते, असा माझा समज झाला होता. कारण प्रत्येक बायको निरूपासारखीच असते असा भ्रम होता माझा, पण तो भ्रम हिच्यामुळे दूर झाला होता. मला या धूमकेतूवरती स्वतःपेक्षा जास्त विश्वास ठेवायला हिने भाग पाडलं, माझ्यावरती जाळं टाकलं आणि मला फसवलं आणि मला अडकवलंय. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, खरंच ना नवऱ्याचा घात केला या बाईने, खरंच असं नको होतं करायला. मीरा तू फार चूक केली, तुझ्या नवऱ्यापासनं तू एवढं मोठं सत्य लपवलं. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा तू कशाला मध्येच आगीत तेल टाकते, तू जरा गप्प बैस ना. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, खरंच पण आज एक गोष्ट सिद्ध झाली, ही बाईसुद्धा निरूपासारखीच निघाली, फसवणारी. खरंच बाप तुला सांगतो, जे नातं जवळचं असतं आणि ज्यावर आपण जास्त विश्वास ठेवतो ना तेच नातं मला धोका देतं. बाप तुला सांगतो, ही निरूपा माझी आई असून कवाच माझ्याबरोबर आईसारखी वागली नाही. हिने नेहमी माझा रागरागच केला, माझा दुरावा केला, पण तरीही मी ते सहन करत गेलो. आणि ही ही बाई आयुष्यभर साथ देणारी, पण हिने काय केलं, बायको असून मलाच फसवलं, मलाच या सगळ्यात अडकवलंय. खोटं बोलली ही बाई माझ्याशी, बायको असून सुद्धा माझ्याशी चुकीचं वागली. बाप बाप खरंच सांगू तुला, या दोनही बायका, ही म्हणजे एक जन्म देणारी निरूपा आणि दुसरी म्हणजे ही आयुष्यभराची साथ देणारी, पण त्या दोघींनी मला फसवलंय, दोघीही सारख्याच आहेत. आता मात्र मीरा रडत असते. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हे बघ सत्या, रागाच्या भरात तू कसलाही निर्णय घेऊ नको आणि उगाच काहीही बोलू नको, त्यामुळे तू शांत हो बरं. आणि मीराने हे सगळं कशासाठी केलं हे मला तिला विचारू तर दे. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं मीरा काय झाले नेमकं मला सांगशील का? तेव्हा सत्या म्हणू लागतो, अरे बाप हिला काय विचारतोय, अरे एकाचे 10 करून काय बी खोटं सांगेल ही, खोटारडी बाई आहे ही. आता मात्र मीरा सत्याकडेच बघू लागते. तेव्हा रवी म्हणू लागतो, अरे सत्यादा काय बोलतोयस तू, रागाच्या भरात वहिनीवरती कसलेही आरोप करू नको आणि तिने काही चुकीचं केलेलं नाहीये. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे पण नेमकं झालंय काय? तेव्हा सत्या म्हणू लागतो, अरे बाप व्हायचं काय राहिलंय ते विचार ना. त्या सुजित कुमारने माझ्या गाडीत दारूच्या बाटल्या ठेवल्या आणि हे समजा त्या सुजित कुमारने केलं हे या मीराला म्हणजेच या धूमकेतूला आणि रव्याला माहिती होतं. त्यांच्याकडे CCTV footage पण होतं, पण तरीही त्यांनी माझ्यापासून लपवलं. खोटं बोललेत हे लोक माझ्याबरोबर. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, हे बघ दादा, हे सगळं वहिनीने तुझ्या भल्यासाठी केलं, हे तुझ्या लक्षात कसं येत नाहीये? तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, भलं नाही नाही म्हणजे या सुजित कुमारला मिळून तिने मला अडकवलं या सगळ्यात, कारण तिला माझी वाट लावायची होती ना. आता मात्र सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे सत्यजित काय बोलतोयस, अरे ती पोरगी असली नाहीये, ती कधीही दुसऱ्यांचा वाईट विचार करणारी नाहीये. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, खरं तर बाप मला ना या लग्न या भानगडीत पडायचंच नव्हतं, कारण बायको ही आयुष्यभरासाठी गळ्यातलं रोडणं असते असा माझा समज होता. पण जेव्हा धूमकेतू लग्न करून माझ्या आयुष्यात आली ना, तेव्हापासनं मला समजायला लागलं की बायको ही आयुष्यभराची सोबती असते, सखी असते. त्यामुळे मी धूमकेतूवरती स्वतःपेक्षा जास्त विश्वास ठेवला. पण तिने काय केलं, तिने माझाच विश्वासघात केला आणि मला फसवलंय. खोटारडी आहे ही बाई. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हे बघ सत्या, तू शांत हो, मी मीराशी बोलतो, मला तिचीही बाजू ऐकून घ्यावी लागेल की नाही, पण तू असा रागराग करू नको बरं आणि शांत हो बघू. त्याच वेळेस सुधाकर भाऊ मीराला म्हणू लागतात, मीरा नेमकं झालंय तरी काय सांग बघू. तेव्हा मीरा काय बोलणार, तेव्हा सत्य म्हणू लागते, ए आता तू तोंड उघडायची गरज नाही आहे, गप्प बसायचं, कारण आता तू काही खोटं नटं सांगून तू स्वतःचीच बाजू खरी करणार आहे हे मला माहिती आहे. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही मी बोलणार आहे आणि तुम्हाला माझं ऐकावंच लागेल, कारण मी हे समजा तुमच्या भल्यासाठी केलं हे तुम्हाला कसं समजत नाही आहे. अहो मी हे सगळं तुमच्या भल्यासाठीच केलं आहे आणि समजून घ्या ना, तुम्ही जेलमध्ये होता की नाही, होता की नाही जेलमध्ये? आणि मग जर तुम्हाला सांगितलं असतं की हे समजा सुजित कुमारने केलं तर तुम्ही रागाच्या भरात काहीतरी करून बसला असता. एकतर आम्ही आधीच जेलमधनं तुम्हाला सोडवलं होतं आणि पुन्हा जर रागाच्या भरात काही केलं असतं आणि पुन्हा तुम्हाला जेल झाली असती तर काय केलं असतं आम्ही, म्हणून आम्ही हे लपवलं. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, पण लपवून काय भलं झालंय माझं, सांग ना धूमकेतू काय भलं झालंय. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हो पण. तेव्हा सत्य म्हणू लागतो, हे बघ आता तर ते CCTV footage पण डिलीट झालंय, आता माझ्याकडे काहीही पुरावा नाही, काय दाखवू मी पोलिसांना. आता मीरा लगेच इथे रवीकडे बघू लागते. तेव्हा रवी म्हणू लागतो, हो वहिनी ते CCTV footage 2 महिन्यापूर्वीच डिलीट झालंय, मी त्या दुकानदाराला फोन केला होता आणि माझ्या मोबाईलमध्येही ते फुटेज मी घेतलं होतं, पण माझा मोबाईल फॉर्मेट झाला असल्यामुळे ते फुटेज डिलीट झालंय, आता आपल्याकडे पुरावा नाही आहे. आता मात्र सत्य म्हणू लागतो, बघितलं बघितलं धूमकेतू, हे समजा तुझ्यामुळे झालंय, खरं तर ना तू हे मुद्दामून केलंय, कारण तुझ्यामुळेच मी आज कर्जबाजारी झालोय, तुझ्यामुळेच माझ्या गाडीची वाट लागली आणि मी इथे रात्रंदिवस पैसे कमवून कर्ज फेडण्याचा प्रयत्न करतोय आणि त्या माणसाला शोध शोध शोधतोय ज्याने मला फसवलं, त्या माणसासाठी मी एवढे कष्ट घेतोय आणि तुला सगळं माहीत असूनही तू हे समजा माझ्यापासून लपवलं. खोटारडी बाई आहेस तू, खोटारडी. आता मात्र सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्याजी तिने हे समजा तुझ्या भल्यासाठी केलंय, तुझ्या लक्षात कसं येत नाहीये. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, नाही बाप, यात माझं कसलंही भलं नाहीये. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, हो बरोबर बोलतोय सत्या, कारण या मीराने त्याला फसवलंय. अगं एवढं मोठं खोटं का बोलायचं नवऱ्याबरोबर, सगळं काही सांगायचं ना. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा तुला सांगितलं ना आगीत तेल ओतण्याचं काम करू नको, का अविचारी बनवते त्याला. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, अविचारी कुठे, तो बरोबर विचार करतोय, धूमकेतू म्हणजे त्याच्या बायकोने त्याला फसवलंय आणि त्या सुजित कुमारची बाजू घेऊन बोलतेस ती, तिने त्याला वाचवण्याचा प्रयत्न केलाय ना. तेव्हा मीरा मात्र निरूपाकडे बघू लागते. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, हो अगदी बरोबर बोलते मी. एवढं फुटेज असूनही यांनी पोलिसांना का दाखवलं नाही? तेव्हा पंकज म्हणू लागतो, हो रवी, तुमच्याकडे जर एवढाच पुरावा होता तर तुम्ही सगळं काही पोलिसांना दाखवायला हवं होतं की नाही त्यावेळेसच. तेव्हा लगेच आता मीराला आठवतं की खूप घाई गडबडीत त्यांनी त्या दुकानदाराकडे जाऊन ते फुटेज बघितलेलं असतं. तेव्हा लगेच आता रवी म्हणू लागतो, अरे दादा, आम्ही दाखवलं असतं ना पोलिसांना तर काय झालं असतं तुला माहिती आहे का? तेव्हा सिच्युएशन काय होती हे तुम्हाला नाही समजणार. तेव्हा सत्यादा जेलमध्ये होता आणि आम्ही सुजित कुमारकडे गेलो होतो तर तो घरी नव्हता, तो कुलूप लावून कुठेतरी बाहेर गावी गेला होता आणि हे सगळं पोलिसांना दाखवलं असतं तर सगळं उलटंच झालं असतं आणि सत्यादा सुटायची शक्यता फार कमी होती. आम्हाला त्याला जेलमधनं बाहेर काढायचं होतं, त्यामुळे आम्ही सगळं पोलिसांना नाही दाखवू शकलो. आता मात्र लगेच सत्या म्हणू लागतो, पण हे सगळं तुम्ही केलंच का? आणि केलं तर केलं, मला का सांगितलं नाही? फसवलं तुम्ही लोकांनी मला. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हे बघा तुम्ही शांत व्हा आणि माझं ऐकून घ्या बरं, मी तुमच्या भल्यासाठीच केलं, तुम्हाला समजत कसं नाही? त्याच वेळेस दरवाजात आता मधू आणि मीराची आई आलेले असतात. आता मात्र हा सगळा तमाशा बघून मीराच्या आईला आणि मधूला तर धक्काच बसतो. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, हे बघा तुम्ही शांत व्हा बघू आणि नीट विचार करून बघा ना, मी हे समजा का करेन, का फसवेन मी तुम्हाला? एकदा तुमच्या मनाला विचारा बघू, मी हे सगळं मुद्दामहून केलं आहे, तुम्हाला फसवण्यासाठी केलं आहे असं वाटतं का तुम्हाला? तुमच्या मनाला विचारा की एकदा. आता मात्र लगेच सत्या मीराकडे बघू लागतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, मी हे सगळं तुमच्यासाठी केलं, हे समजत कसं नाही तुम्हाला? तेव्हा सत्या म्हणू लागतो, म्हणजे मला काय बी समजत नाही असं म्हणायचं आहे का धूमकेतू? मी वेडा आहे, मी मूर्ख आहे असंच समजायचं ना? नेहमीपासून तुम्ही असंच समजत आलाय, हा सत्या काय बी करू शकत नाही, याला काय बी कळत नाही, हेच वाटतं ना तुम्हाला? आता मात्र सुधाकर भाऊ म्हणू लागतं, सत्यजित कुठे काय बोलायचं आहे तुला, काही कळतं की नाही? अरे मीरा काय म्हणते याचा जरा विचार कर ना तू. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, हे बघ धूमकेतू, मी स्वतःपेक्षा जास्त तुझ्यावरती विश्वास ठेवला होता आणि एकदा का विश्वासाने जे घर बनतं ना ते जर तुटलं ना ते पुन्हा कधीही जोडलं जात नाही, ते पुन्हा कधीही तयार होत नाही. आता मात्र रवी म्हणू लागतो, हे बघ दादा, तू कसलेही मोठाले शब्द वापरू नको आणि वहिनीची यात काहीही चूक नाही हे मला चांगलंच माहिती. तेव्हा लगेच सत्या तर चुटकी वाजवतो आणि रवीला बोट दाखवतो आणि म्हणू लागतो, ए रव्या, तू तुझ्या वहिनीची बाजू घेणं बंद कर आणि तिची कशाला बाजू घेतोय रे तू? खोटारडी बाई आहेस ती आणि तिने मला फसवलंय. जर एवढंच माझ्या भल्याचा विचार करून करत होती तर काय भलं झालंय माझं? आहे का ते फुटेज आता? तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा तुम्ही काळजी करू नका, मी नक्की काहीतरी करेल, पण प्लीज तुम्ही शांत व्हा आणि माझं ऐकून घ्या ना हो. तेव्हा सत्य म्हणू लागते, ए बाई, मला आता तुझा एक शब्द बी ऐकायचा नाही आणि मी आता तुझ्यावरती विश्वास तर बिलकुलच ठेवणार नाही आहे, दगेबाज बाई आहे तू, खोटारडी. आता मात्र मीराला खूपच वाईट वाटतं, ती रडत असते. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, मीरा तू शांत हो बघू, सगळं काही ठीक होईल, काळजी करू नको. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, खरंच खूप अवघड झालंय ना, काय करणार आहे? पण एका बाईने इथे नवऱ्याला फसवलंय, खरंच सत्याला अंधारात ठेवलंय. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ लागतात, अगं निरूपा काय करतेस तू? इथे आपल्या लेकरांच्या संसाराचा प्रश्न आहे, आपल्याला त्यांना शांत करावं लागेल, त्यामुळे प्लीज तू गप्प राहण्यासाठी काय घेणार आहे? आता मात्र निरूपा लगेच तोंडावर बोट ठेवते आणि गप्प बसलेली असते. त्याच वेळेस इथे मीरा म्हणू लागते, हे बघा तुम्ही शांत व्हा आणि नीट विचार करा बघू. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, हे बघ माझं जे झालं असतं ते मी बघून घेतलं असतं, मी जेलमध्ये गेलो असतो, मला तिकडे काय बी शिक्षा झाली असती किंवा मी मेलो असतो, तुला काय फरक पडला असता, तुझा काय संबंध या सगळ्याशी? आता मात्र हे सगळं भांडण ऐकताच मीराची आई तर खूपच घाबरलेली असते. आता मात्र मीरा सत्याकडेच बघू लागते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बोल ना, तुझा माझ्याशी काय संबंध आहे? आता मात्र सुधाकर भाऊ सत्याला शांत करण्याचा प्रयत्न करत असतात. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल इथे सत्या रागाच्या भरात काय बाय बोलायला लागलेला असतो. तेव्हा तो मीराला म्हणू लागतो, तुझ्या गळ्यात हे जे मंगळसूत्र आहे ना, याचे हप्ते मी भरतोय, तुझ्यामुळे मी कर्जबाजारी झालोय, फक्त या बाईमुळे माझी वाट लागली, त्यामुळे हिला मी सोडणार नाही, खोटारडी बाई आहे मी, तुझ्या गळ्यात जे मंगळसूत्राचे हप्ते भरतोय ना मी, ते काही तुझ्या घरचे आणून देणार आहे का? आता मात्र मीराच्या घरच्यांना मध्ये आणल्यामुळे मीराला खूपच राग येतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा तुम्हाला जे काही बोलायचं आहे ते मला बोला, माझ्या घरच्यांबद्दल एक शब्दही मी ऐकून घेऊ शकत नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बोलणार मी, सगळ्यांना बोलणार, तुझ्या घरच्यांनाही बोलणार आणि सगळ्यांना बोलणार, ज्याची चूक असेल त्याला बोलणार, तुझे घरचे आहेच तसे. आता मात्र लगेच मीरा सत्याला बोट दाखवते आणि म्हणू लागते, बास तुम्हाला जे काही बोलायचं आहे ते मला बोला, माझ्या घरच्यांबद्दल मी एक शब्द बी ऐकून घेऊ शकत नाही. आता मात्र इथे निरूपा खूपच हसू लागते, कारण आता सत्या आणि मीरामध्ये जोरदार भांडण जुंपलेलं असतं. तर मित्रांनो, आता सत्याची समजूत कशी काढणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.